धर्मस्थळ संघाच्या वतीने राणी चन्नम्मा शाळेत वृक्षारोपण तसेच वृक्ष वितरण कार्यक्रम, तर कॅनरा बँक रुडसेट संस्थेच्या वतीने रामनगर सरकारी हॉस्पिटलमध्ये रक्तदान शिबिर संपन्न. धर्मस्थळ संघाच्या वतीने रामनगर सीतावाडा येथील राणी चन्नम्मा वस्ती शाळेच्या आवारात वृक्षारोपण तसेच वृक्ष वितरण कार्यक्रम मंगळवार रोजी सकाळी साडे अकराच्या दरम्यान संपन्न झाला. तर यावेळी बोलताना धर्मस्थळ संघाचे अधिकारी प्रदीप शेट्टी म्हणाले, धर्मस्थळ संघ हा फक्त पैसे गोळा करणे तसेच लोन देणे या उद्देशाने काम करत नसून एखाद्या सामान्य व्यक्तीला सर्व बँकेत आवश्यक लागणारे कागदपत्रे घेऊनच लोन देण्यात येते, परंतु कोणतीही गॅरंटी अथवा कागदपत्र नसताना एखाद्याने आपल्या पायावर उभे राहून देत या उद्देशातून धर्मस्थळ संघ लोन देण्याचे काम करतो व याचबरोबर मंदिरे, शाळा बांधण्यासाठी गरजूंना तसेच अनाथांना मिळणाऱ्या नफ्यातून रक्कम दिली जाते असे यावेळी सांगण्यात आले. तर नंतर बोलताना राणी चन्नम्मा शाळेचे मुख्याध्यापक म्हणाले, चन्नम्मा शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांना त्या विद्यार्थ्याचे नाव देऊन त्या विद्यार्थ्यांकडून झाडे लावण्यात येतात व तेच विद्यार्थी त्या झाडांची पुढील देखरेख ही करतात असे त्यावेळी बोलताना ते म्हणाले. यावेळी मुख्य अतिथी म्हणून अस्सू भागाचे फॉरेस्ट प्रशांत सागर व इतर मान्यवर उपस्थित होते. तर याचबरोबर कॅनरा बँक देशपांडे रुडसेट संस्थेच्या वतीने रामनगर सरकारी हॉस्पिटल स्वयंप्रेरित रक्तदान शिबिराचा कार्यक्रम संपन्न झाला. तर यावेळी उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले जोयडा ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मारुती पाटील म्हणाले, रक्तदान, अन्नदान व देहदान हे सर्वश्रेष्ठ आहे. रक्तदान केल्यामुळे एखाद्याचा जीवही वाचू शकतो असे यावेळी बोलताना ते म्हणाले. यावेळी के एल ई संस्थेचे डॉक्टर विठ्ठल माणिक तसेच रामनगर सरकारी हॉस्पिटलचे तालुका वैद्य अधिकारी सुजाता हुकली, रुडसेट संस्थेचे अशोक सूर्यवंशी व मनोहर सिंह सह आदी उपस्थित होते.
सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कमीत कमी तीन लोकांचा जीव वाचवता त्यांना रक्तदान केल्यामुळे. आणि शेवटी असं म्हणतात की बाबा शेवटी मला काय झालं, मला माझा काय फायदा, असं लोक विचार करतात.
तर तुम्ही जीव वाचवता, त्याचं जे एक समाधान असतंय की तुम्ही दुसऱ्याला मदत केली की त्याचं जे समाधान असतंय ते खूप छान गोष्ट असते की मनाला तुमच्या एक समाधान आणि एक शांतता मिळते त्याच्यामुळे. दुसरी गोष्ट, तुम्ही अगर रेग्युलर ब्लड दिला तर ते रक्त साचलेलं नसते, नवीन रक्त तयार होत असते. तर नवीन रक्त झालेलं जर तयार असताना ते सर्क्युलेशन त्याचं, कारण ते थिन असते, सर्क्युलेशन चांगलं होत आहे, त्याच्यामुळं हार्टवरती लोड येत नाही. कुठलाही हार्ट म्हणजे काय एक पंप आहे फक्त. तर अगर रक्त पातळ असेल तर हार्टवरती म्हणजे स्ट्रेस येत नाही.